श्री क्षेत्र वाकी या ठिकाणी बाबा ताजुद्दीन औलिया यांच्या 81व्या वार्षिक उर्स दिनांक 3 ते 9 मार्च रोजी वाकी या ठिकाणी साजरा करण्यात आला. Nagpur येथील ताजबाग शरीफ येथून शाही संदल निघून परमपूज्य काशीनाथ डहाके यांच्या वाकी येथील वाड्यात येणार आहे. तेथून ताजुद्दीन बाबा दरबारात पोहोचणार आहे. परंपरेनुसार सज्जादा नशीन ज्ञानेश्वरराव डहाके यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावर्षी उरूसचे उद्घाटन सुनील केदार माजी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली तसेच ताजबाग ट्रस्ट नागपूर या मान्यवरांच्या उपस्थितीत पाहुण्यांच्या हस्ते महापूजा करून उरूसला प्रारंभ करण्यात आला. या उरूस कार्यक्रमादरम्यान दररोज मिलाद कव्वाली असे धार्मिक कार्यक्रम होत असून दिनांक 6 मार्चला राजे रघुजीराव भोसले आणि राजे मोधोजीराव भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत कुल समारंभ कार्यक्रम पार पडला. तसेच सकाळी गणेश महाराज काळे आळंदीकर यांचे कीर्तन संपन्न झाले. दिनांक 8 मार्चला ॲडव्होकेट मिलिंद केदार यांचे प्रवचन झाले. 9 मार्च रोजी हरिभक्त परायण महंत पुरुषोत्तम दादा महाराज पाटील आळंदीकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी आमदार मोहनजी मते यांनी भाविकांनी नियमांचे पालन करून दर्शन घ्यावे तसेच कुठलीही गर्दी करू नये असे आवाहन अध्यक्ष प्रभाकरराव डहाके यांनी केले आहे.
3 मार्चपासून हा बाबांच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. हा बाबांचा 81वा सालाना उर्स आहे. या उर्समध्ये भाविकाकरता आम्ही टेंट लावलेला आहे आणि पिण्याची पाण्याची भरपूर व्यवस्था केलेली होती आणि महाप्रसाद रोज वाटप चालू आहे. या उर्समध्ये ताजाबागवरून संदल आला आमच्या वाड्यामध्ये आणि वाड्यातून तळबाग ट्रस्ट वाकीचा संदल आणि ताजबागचा संदल दोन्ही मिळून दरबारामध्ये आले आणि परंपरेनुसार इथले सज्जादा नशीन यांनी झेंडावंदन केले. बाबांच्या पलंगावरती चादर चढवण्यात आली. त्यानंतर रात्री मिलाद आणि कव्वाली झाली. 4 तारखेला मिलाद आणि कव्वाली झाली. 5 तारखेला मिलाद कव्वाली. 6ला कुराणचं पठण झालं, कुलची फातिहा झाली आणि एक छोटीशी त्याला समाप्ती म्हणते आहे, कुल झालं म्हटलं म्हणजे. त्यानंतर 7 तारखेला गणेश महाराज काळे यांचं कीर्तन झालं. 8 तारखेला परमपूजनीय काशीनाथ नाना डहाके पाटील यांची पुण्यतिथी होती. शिवरात्रीला त्यांनी समाधी घेतली. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरबारकडून संदल काढण्यात आला आणि त्यांच्या समाधीवरती चादर पेश करून महाआरती करण्यात आली. त्यानंतर दरबारामध्ये महाशिवरात्रीच्या पर्वावरती ॲडव्होकेट मिलिंदजी केदार यांनी प्रवचन केलं आणि बाबांबद्दल माहिती सांगितली.
या ठिकाणी भाविकाकरता मनोरंजन म्हणून एक झुल्याचं एक मेला भरवण्यात आला आहे. तर म्हणजे अनेक प्रकारचे झुले लावण्यात आले आहे. तर गावातील लोक किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोक या मेलाचा आनंद घेत आहे. भाविकाकरता महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोन देखता म्हणजे पाहण्यात आलं तर पोलीस बंदोबस्त हा चोख बंदोबस्त आहे. यावर्षी पोलीस प्रशासनाने खूप चांगली मेहनत घेतली आणि चांगली व्यवस्था ठेवली आणि हा जो मेन रोड आहे या रोडला वन वे केला आणि एक साईडला हायकोर्ट रस्त्यानी मिठानी रस्त्यानी बाहेर काढले, म्हणजे एक इन आणि एक आउट. त्यामुळे रोडला अशी गर्दी झाली नाही आणि संस्थांनी सुद्धा स्वयंसेवक नेमलेले आहे. त्यामुळे काही सुरक्षा रक्षक ठेवले, काही मंदिरामध्ये सुरक्षा आपलं सेवादार आहे, महाप्रसादामध्ये सेवादार लोक आहे. तर त्यामुळे हा सगळा उत्सव खूप चांगल्या रीतीने पार पाडण्यात आलेला आहे. उद्या गोपालकालाचं कीर्तन होणार आणि उत्सवाची सांगता होणार आहे.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.